बातमी Nashik आतून. Nashik च्या PanchavatiKaranja परिसरात तरुणाची हत्या करण्यात आली आहे. डोक्यात पेवर ब्लॉक मारून हत्या केलेली आहे. अज्ञात आरोपींचा पोलिसांकडून सध्या शोध सुरू आहे. पोलीस चौकीपासून हाकेच्या अंतरावर घटना घडली आहे. म्हसरूळ परिसरातील अतुल सूर्यवंशी नामक युवकाची रात्रीच्या सुमारास हत्या करण्यात आली आहे. सणासुदीच्या काळात घडलेल्या घटनेने परिसरात आता भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, या संदर्भातला अधिकचा तपशील.
काल रात्रीच्या वेळेस ही घटना घडलेली आहे. Nashik च्या पंचवटी परिसरामध्ये जी आहे ती ही घटना घडलेली आहे. अतुल सूर्यवंशी या युवकाची रात्री बारा एकच्या दरम्यान जे हत्या करण्यात आलेली आहे आणि विशेष म्हणजे पंचवटी पोलीस स्टेशन अगदी हाकेच्या अंतरावर असताना सुद्धा अशा पद्धतीची घटना या परिसरामध्ये घडलेली आहे. या संपूर्ण या घटनेनंतर परिसरामध्ये एक भीतीचं वातावरण आहे, कारण गणेश उत्सवाचा काळ चालू आहे.
जी
मोठ्या प्रमाणात लोकांची रहदारी गणेश उत्सव देखावा पाहण्यासाठी रात्री त्याचे होत असते. अशा काळामध्ये ही घटना घडल्याने परिसरामध्ये भीतीचं वातावरण आहे. या सगळ्या घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी जे आहे ते धाव घेत या संपूर्ण प्रकरणाची चौकशी आता सुरू केली आहे.
जी
पण ही नेमकं हत्या कशासाठी झाली याचं कारण मात्र अद्याप कळू शकलेलं नाहीये. या सगळ्या संदर्भात Nashik च्या पंचवटी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे.
जी
अधिक चौकशी जी आहे ती पोलीस करताना बघायला मिळते.
जी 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 धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.